Manus Ek Mati.
गेलेल्या आता ती पारुल तुला अजिबात भेटणार नाही. चला, सकाळपासून आजचा दिवस वाईट आहे, दिमाग खराब. पहिले तो विराज दिमाग खाऊन गेला, त्याच्यानंतर हा फाल्गुन दिमाग खाऊन गेला. अहो थांबा, कुठे निघालात?
बेटा, अरे घरात बसून कंटाळा आला होता, म्हटलं फिरून यावं.
अच्छा, तुम्हाला घरात बसून कंटाळा आला होता म्हणून तुम्ही असे बाहेर फिरायला निघालात आणि आपल्या अवताराचं असं प्रदर्शन मांडत फिराल. नाही, माझं कधी चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटतच नाही का?
बेटा बेटा, अरे तू माझा मुलगा आहेस आणि बाप कधी मुलाचं वाईट चिंतन करेल. अरे आता हा रोग मला झाला, यात माझा काही दोष?
पण या तुमच्या रोगाचा मला किती त्रास होतो याचा कधी विचार केला आहे? आणि आता तर तुम्ही हद्दच पार केलीत. तुमच्या अवताराचं प्रदर्शन मांडत असं चार चौकामध्ये फिरायला निघालात. या तुमच्या गोष्टीमुळे या समाजातले लोक तुच्छतेने बघतात माझ्याकडे आणि आता तुम्हाला पाहून म्हणतील, बघा बघा हा ऍडव्होकेट फाटकेचा बाप आहे म्हणून. बाबा एक काम करा, याच्यानंतर तुम्ही मला माझ्या घरात नको आहे.
बेटा बेटा, पण मी कुठे जाऊ रे बेटा?
कुठेही जा, सडा मरा, काही करा, कारण आता तुमची मला किळस येते, किळस.
म्हणून तुम्हाला उपाशी ठेवतो मी. मी बरं म्हणून, मी बरं म्हणून तुम्हाला 4-4 दिवस उपाशी ठेवलं.
हो ठेवलं, तुम्ही मरावं म्हणून मी तुम्हाला 4-4 दिवस उपाशी ठेवलं, पण नाही साला साला तुम्हाला 4 दिवस उपाशी ठेवून सुद्धा तुम्ही मेलातही नाही. तुम्ही जर मेला असतात तर माझ्या व्याधीची व्याधी कायमची संपली असती, पण तुम्ही मेलात नाही ना हो. बाबा आता एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यानंतर या घरातच काय, या गावात सुद्धा मला दिसायचं नाही.
बेटा बेटा, तू म्हणशील तसं वागतो मी, पण
हो, मी सांगितलं होतं ना की त्या अंधाऱ्या खोलीतच राहायचं म्हणून, पण आलात ना बाहेर, आलात ना बाहेर.
राहतो बेटा. चूक झाली बेटा माझी.
मग आता याच्यानंतर या गावात सुद्धा मला दिसायचं नाही.
नाही बेटा, मला घरातून हाकलू नको बेटा.
तुम्ही बाप नाही आहात तर माझ्या आयुष्यावर लागलेला कलंक आहात, कलंक.
बेटा मला घरातून हाकलून काढू नको रे बेटा. या वयात मी कुठे जाऊ सांगणार रे, कुठे जाऊ मी? तू म्हणशील तसं राहतो मी बेटा. मी घराच्या बाहेर निघणार नाही. मला मला कोंडून ठेव बेटा, तसाच राहील, पण मला मला या घरातून हाकलू नको रे बेटा. कुठे जाऊ मी, कुठे जाऊ? बेटा बेटा, तू खरं बोलला, खरं बोलला तू. मी तुझ्या आयुष्याला लागलेला डाग आहे, कलंक आहे मी, कलंक. बेटा बेटा, तू जन्माला आला होतास ना तेव्हा आनंदाने सगळ्या गावाला साखर वाटली होती. असं वाटलं की माझ्या वंशाला दिवा झालाय, माझ्या माझ्या म्हातारपणाचा आधार झालाय. बेटा बेटा, तुला चालायला येत नव्हतं ना तेव्हा याच हाताने तुला मी चालायला शिकवलं रे. अरे बेटा, त्याच हाताने तू या म्हाताऱ्या बापाला काठीनं मारलं. तुझी आई गेली, तुझी आई गेली, वाटलं की असं तुला आईचं प्रेम कमी पडू नये म्हणून या बापाने सगळे लाड पुरवले तुझे. घर, संपत्ती, सगळं सगळं काही तुझ्या नावावर मी आनंदाने केलं. आणि आज त्याच घरातून तू मला हाकलून काढलं, मला काठीनं मारलं. हेच दिवस माझ्या आयुष्यात बघायला मिळू नाही म्हणून मी त्या दिवशी आत्महत्या करायला गेलो होतो. पण माझा बालपणीचा मित्र देवधर आला आणि मला वाचवलं. मला मला कडकडून मिठी मारली, मला जीवनाचा अर्थ समजावून सांगितला. आणि तू माझा रक्तामासाचा गोळा असून सुद्धा मला घर सोडून निघून जाऊ म्हणून मला कुत्र्या मांजरासारखी वागणूक दिली. मी मरावं म्हणून मला चार चार दिवस उपाशी ठेवलं. मित्रा देवधर, देवधर मित्र, तू म्हणाला होता ना, जीवन खूप सुंदर आहे, खूप सुंदर जीवन आहे. अरे हे जीवन सुंदर आहे, अरे याला सुंदर जीवन म्हणतात का? नाही मित्रा, नाही, माझं सुंदर जीवन नाही. आता या वयात कुठे जाऊ, कुठे राहू? या रोगामुळे मला कुणी काम देणार नाही आणि चोरी तर मी करू शकत नाही. आयुष्यभर ताठ मानेने वागलो, सत्याने वागलो, प्रामाणिक राहिलो, चोरी माझ्याच्याने होणार नाही. मग जगू तरी कसं? या इतभर पोटाची खळगी तर भरावीच लागेल ना जिवंत राहण्यासाठी. ठीक आहे, ठीक आहे, या बस स्टॉपवर, रेल्वे स्टेशनवर, रस्त्यावर कुठेही कुठेही उभा राहून मी या पोटासाठी भीक मागेन, पण मी जगेल, जगेल मी. आज एक माणूस माती झाला.